छान विरळ विरळसा लांब सडक पांढराशुभ्र हा बटाटा किस
In this video, I'm going to show you how I shoot
आपण छान 15 मिनिटांमध्ये हा बनवू शकतो.
It's going to be a very super high
15 मिनिटांमध्ये बनवलेला हा बटाटा किस तुम्ही वर्षभर साठवून खूप छान असा उपवासाकरिता वापरू शकता किंवा चिवड्याकरिता.
I'm going to show you all expensive gear that I use and how I do it. I'll show you how I do it with my camera, and then I'll also show you
उपवासाचं कोणतेही साहित्य घेतलं आपण त्याच्यामध्ये तर त्याचा चिवडा बनतो, नमकीन बनते.
You'll also be able to So to get absolutely the best audio, you need to soundproof your entire kitchen.
हा बटाटा किस wafers म्हणून देखील वापरले जाते. तुम्ही कोणत्याही प्रकारे जर करून खाल्ला तरी तो चटपटीत असा लागतो, कुरकुरीत असा बनतो चिवडा त्याचा.
But if you saw my kitchen tour or my YouTube working in an apartment, and I get a lot of already right outside of my Again, this is just going to be a super basic breakdown on how I do it with as necessary in my not like a studio kitchen.
पांढराशुभ्र हा लांबसडक दिसतोय तुम्हाला, तो आपण किसणीवर केलेला आहे. तुमचा पांढराशुभ्र होत नाही का बटाटा किस? मग त्याकरिता तुम्ही याच्यामध्ये एक मी trick देत आहे की त्यामुळे तुमचा देखील बटाटा किस हा लांबसडक आणि पांढराशुभ्र होतील आणि तळल्यानंतर ते कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल.
Could they be more done? For sure. That's why I like professional, call it, dare I say, Video in the beginning of this, I'm just going to show you how I do So the first thing you're going to need is a camera with a microphone jack.
चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे 2 किलोच्या जवळपास बटाटे घेतलेले, ते 1 तास मी आधी पाण्यामध्ये मुरवून ठेवले होते.
And if your camera isn't spring and a some phones have jack, and if they don't, like my
अशा प्रकारे 1 तासानंतर ते बाहेर काढलेले आहेत. एखादा जर त्याच्यामध्ये थोडासा साईडला दिसत आहे तुम्हाला तो खराब असेल तर ते तुम्ही कट मारून घेऊ शकता, नाही तर तुम्ही ते साईडला काढून देखील करू शकता.
adapter. The next thing you're going to need and I made a whole nother video about the ones that I would recommend.
एक शिलणीच्या सहाय्याने पुन्हा त्याला आपण सोलून घेऊया सगळे बटाटे.
That out. I'll put a link in the description for that.
आणि बटाटे पूर्ण Clean सोलायचे आहे, त्याच्यामध्ये बारीकसा डॉट्ससुद्धा राहायला नको, जेणेकरून ते आपले किस पांढराशुभ्र होणार नाही.
Rode I'll put three different options, price points in the and the cheapest one
त्यामुळे पूर्ण क्लीन काढायचं, त्याच्यातले जे डॉट्स आहे ब्लॅकवाले असतात ते त्याचे डोळे जे असते बटाट्याचे ते देखील पूर्ण काढून घ्यायचे आपल्याला, म्हणजे आपला बटाटा किस हा पांढराशुभ्र होईल.
is a microphone stand with an adjustable. We're going to use this to get the mic possible.
अशा प्रकारे मी सगळे बटाटे इथे सोलून घेत आहे.
Also, an adapter or a clamp to hold your microphone.
आणि जो काळसर भाग किंवा थोडासा खराब जर बटाटा असेल तर तो आधीच काढून घ्यायचा आपल्याला.
This can range between $5 to $10. Adapters on, and then you can either squeeze clamp it
कोणते कोणते बटाटे आतमधून देखील एखादी काळी रेष किंवा डॉट्स त्याच्यामध्ये राहते, त्यावेळेस आपण तो पाहून घ्यायचा आहे.
There are some cheap out there that you can
किसणीनं शिलताना त्यामध्ये लक्षात आल्याबरोबर तो बटाटा आपण साईडला काढून घ्यायचा.
I personally love this ball mount I found
असा बटाटा असला तर आपण आधीच काढून घ्यायचा आपल्याला, तो त्यामध्ये मिक्स करायचा नाही.
to easily adjust the direction of.
इथे माझे बटाटे सोलून झालेले आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही पांढरे शुभ्र असे झालेले आहेत.
The next thing is
तर अशा प्रकारे पुन्हा मी ते पाण्यातून एकदा काढून घेते.
to run directly into your camera. The one that I have is 20 foot long, but there is a 10-foot version too that I think if you're not your camera too if you're using your phone, you must Get this other adapter.
किसकरिता बटाटा हा छान नवीन घ्यायचा आहे.
It's a special kind of cable that is specifically to work with mobile devices.
इथे किसनी घेतलेली आहे. दोन प्रकारची किसनी माझ्याकडे आहे किसनीसाठी. तर मी यामधली मोठी जी आहे त्या किसनीने इथे किस काढणार आहे.
If you don't get this, the extension cable won't work by itself. If your phone doesn't come with a headphone jack, like I mentioned earlier, like I you will need to get one of those little dongles.
kiss बनवण्याकरता ही Kisni perfect आहे.
Now, if your camera doesn't have a mic there is another option, but it's a little bit more
बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण हा किस काढून घेत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला तुम्हाला Subscribe करायचं आहे, bell icon देखील नक्की प्रेस करा.
is an external recorder. With this, you're going to run that cable for your microphone into the recorder, just capture the audio
video आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट्स करून सांगा. वाळवण रेसिपीमध्ये माझी हे 7वी वाळवण रेसिपी आहे, मी तुमच्यापर्यंत आणलेली आहे.
It's also a little bit more difficult to get because you're going to have to use software to sync the two together.
अशा भरपूर वाळवण recipe मी यामध्ये अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला, कुठेही स्किप न करता त्यामध्ये ट्रिक वापरायचे,
I'll dive deeper into this in because there's a lot of things that you need to consider and some challenges that you're going to face when recording your audio separate from your video.
tips आणि Trick याचा दोन्ही याचा वापर करून आपण हे किस बनवणार आहोत.
So that's all the tools that you'll need. And next I'm going to explain how I set this up to capture the audio, and I'll give you 3 tips.
अशा प्रकारे सर्व किस मी काढून घेतलेला आहे. पूर्णपणे 3 ते 4 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
So once you have all the you need to stand run the cable from camera or adapter to your phone.
पाणी बदलत राहायचं आपल्याला. टाकल्याबरोबर पहिल्या पाण्यातून मी काढले, हे दुसऱ्या पाण्यामधून हाताने छान चोळून घेते. त्यामधला starch हा पूर्ण निघून घ्यायला हवा. जोपर्यंत त्यामधलं पूर्ण पांढरं पाणी निघत नाही, तो स्टार्च निघत नाही, तोपर्यंत आपण त्याला पाण्यातून काढून घ्यायचं आपल्याला.
You'll want to get the microphone close to the sound as possible without frame. To do this, I like to position my camera
त्यामध्ये जर थोडासा जरी असा पांढरा शुभ्र starch धरून राहिला तर तो किस लवकर काळा पडतो आणि किस हा फॅनच्या खालीमध्ये देखील वाळू घालता येते.
and then I'll put down to get it just out of the frame of the shot. If possible, you want to point the mic straight down. If it's pointing to the side, which in my case are some carpet are, and a lot of noise side, you might also capture that as well.
काही गरज नाही की त्याला उन्हामध्येच टाकलं पाहिजे. मी इथे उन्हामध्ये कोणतंही वाळवण टाकत नाही.
Sometimes that's the only option when I'm shooting hot.
हे आपण छान दुपारच्या टायमाला जर आपण गॅलरीमध्ये जर सोकवलं तर हे 3 तासामध्ये छान किस सोकवून येते.
I have a whole other video about that as well. Another option is to come in from the camera, shooting towards your body.
त्यानंतर मात्र त्याला एक कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून वर ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून 2 दिवसामध्ये ते कुरकुरीत बनते.
When you're cooking, you want to make sure that the microphone pointed and not over it, not under
अशा पद्धतीने पूर्ण मी पाणी बदलवलेलं आहे, सगळं पाणी काढून घेतले.
it. If you take anything away from this, you just want to get that microphone as close to the
पुन्हा स्वच्छ पाणी घेतलेलं आहे मी तर.
If you're finding value in this video, consider subscribing or joining to become a member of my channel. Members receive special perks and you're helping me create videos like this.
kiss काढल्यानंतर 2 ते 3 तासाकरिता मी पाण्यामध्ये डुबवून ठेवला होता.
So on to the tips.
तुम्ही जर रात्री जर किस बनवत असाल त्याला देखील तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा पण भरपूर पाण्यामध्ये ठेवायचं आहे.
My first tip is going to be to do an audio test with your camera. Adjust the audio settings, and I would recommend testing a few different levels till you find one that works for you. Set everything up and stand near the front of the microphone, and then you'll see the mic levels jump, and then that's where you can make your adjustments to your camera settings so that your audio is The one thing I did is my camera kind of it's going from, 0 to like 30, and I started at, 25.
तो जितके पाण्यामध्ये राहील त्यावेळी तितकाच तो टवटवीत आणि छान fresh असा दिसेल आपल्याला. अशा प्रकारे मी 3 पाणी इथे बदलून झालेले आहे माझे, 3 ते 4 झालेले आहे.
And I'll hit record on my camera, and the first thing I'll say is the camera's recording at volume level 25, and I snap my fingers
व्यवस्थित प्रोसिजरनुसार केलं तर तुमचा किस कधीही खराब होणार नाही किंवा तो तळल्यानंतर काळा देखील पडणार नाही, एकमेकाला ते चिटकणारसुद्धा नाही.
clip. I'll adjust it down to 20, and I'll hit record, and I'll say the camera's recording at 20.
छान विरळ विरळ वाळू घालताना तुम्हाला दिसेल.
Fingers and I'll clip, and I'll do the same thing and go down in little 5 number increments down to like 5. And then that way, when I go back to listen to the audio later with some headphones on, I can know, okay, this was recording at level 25.
पूर्ण किस मी पाण्यामधून काढून घेतलेला आहे छान. पुन्हा हे पाणी आपण बदलून टाकलेलं आहे.
This is what it sounds like. This is how, if there's any hiss or audio or if I can hear other noises, I know that, oh, I don't want to go with that one. And then after you kind of fine tune it, what has worked I pretty much just locked down, what works for me.
इथे थोडी प्रोसिजर थोडी लांब झालेली आहे,
And I just stuck with that, and I haven't had to make any
पण मी व्यवस्थित प्रोसिजर याकरिता तुम्हाला दाखवत आहे की पूर्णपणे तुम्हाला किस कसा काढायचा आणि तो पण पांढरा शुभ्र ते लक्षात यायला हवं आपण.
So if you wanted to do this, you could do auto audio level, but the problem with that is the way auto works is when it's quiet, the gain of your camera
आता आपण इथे 4 पाण्यानं धुतल्यानंतर me अर्ध पातेलं, हे पातेलं मोठं आहे, थोडंसं मीठ टाकून त्याच्यामध्ये टाकून देत आहे.
The downside to that is, let's say
थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 2 ते 3 चमचे.
steak. Once you point your mic at a hot pan, if it's completely dead silent, your gain is going to really pick up because it's audio.
पुन्हा पाण्याला उकळी आणायची आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला तो किस त्यामध्ये घालायचा आहे.
Once that steak hits the pan and that sizzle starts, that sizzle is going to be blown out, and then your audio is going to freak out and compensate for
अशा पद्धतीने पातेले जर आपण मोठं साईजचं घेतलं तर एकाच वेळेला तुमचा पूर्ण किस त्याच्यामध्ये वाफवला जातो.
because the very end is when you're going to hear that sizzle when it drops.
किस हा किती वाफवायचा,
So having auto audio levels isn't necessarily going to be your best option
जास्तीत जास्त हे 60% किंवा 70%च्या जवळपास करायचं आपल्याला.
audio. Unfortunately, with the phone,
पूर्णपणे अर्ध्याच्या वर शिजून घ्यायचा आहे.
options when it comes to adjusting your audio.
तो वरच्यावर चेक करत राहायचा आपल्याला.
However, there are apps that you can download auto features, and I have a video about the apps that
check करण्याकरिता एका चमच्यामध्ये 2 त्यामधले आलूचे किस जे आहे ते हातामध्ये घ्यायचं आणि अल्लादी तोडून बघायचा, म्हणजे आपल्याला कळेल की आपला बटाटा हा किती शिजलेला आहे.
cut content with your phone. I'll put the link in the description. Number two is that the table that you can frame your shot
त्यानंतरच आपल्याला जास्त ते शिजू न देता पटकन आपण ते पाण्यामधून, गरम पाण्यातून वेगळं करायचं आहे आपल्याला.
action. In on whatever you're doing, or if you bring your camera closer to the action, it can film most of the frame of the shot with your food, and that means you can get your microphone closer without it being in shot.
त्यामुळे तुमचं किस देखील विरळ पडेल, वाळू घालताना देखील आपल्याला त्रास होणार नाही. अशा पद्धतीने आता पूर्ण मी किस त्यामध्ये घातलेला आहे.
Now, if you look at a wide shot where you can see the whole entire prep table and your whole entire body, you're not going to be able to get that microphone very close because it's such a wide shot.
थोडी उकळी आलेली आहे पाण्याला.
With the iPhone, I like to zoom in with the 2x zoom option. This is kind of like their 50 millimeter lens on the iPhone. I like using the 2 times zoom because it's kind of like ultra it gives the shot a different feel compared to running a wide lens or camera on the Phone and just bringing your phone closer.
भांडं मोठं असल्याकारणाने गॅस पूर्णपणे त्याला व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे आपल्याला पाण्याला उकळी यायला देखील वेळ लागत आहे. किस तुटत आहे, आपला किस झालेला आहे व्यवस्थित.
And tip number 3 is that this setup also works great for capturing your audio when you're just camera.
अशा पद्धतीने आपण हा चाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत.
I'm actually doing that right now with the same exact setup.
साईडला मी एक स्टीलची चाळणी ठेवलेली आहे, त्याच्याखाली एक भांडं घ्यायचं आपल्याला, परात वगैरे पाणी गरम खाली निघण्याकरिता, आणि वरून हा किस त्याच्यामध्ये मी घालत आहे.
Just get the mic as close to your mouth as possible without it being shotgun. This is honestly one of the main reasons that I would recommend investing in a shotgun microphone first, because you can not only capture great cooking sounds, but you can also use it for all of your talking stuff as well. And with that being said, capturing great audio is the first step in taking your cooking content to the next level, and knowing how to edit that is going to make it much better. I'm creating a full course on how to plan, shoot, and edit your looking link to this, it may be out, or you can sign up on the email list to get notified.
तुम्हाला जर हा किस रात्रीचा करून ठेवायचा असेल तर त्यामध्ये एक छोटासा तुरटीचा खडा त्यामध्ये घालायचा आपल्याला. त्यामुळे काय होईल की तुमचं स्टार्च पूर्ण खाली बसून जाईल आणि तुम्हाला सकाळी फ्रेश भेटेल.
I'll leave in the description. Also, check out my Facebook group, YouTube Cooking Creators. We discuss a lot of stuff.
आता जरी तुम्हाला शिजताना एखादा छोटासा खडा टाकायचा असला तर ते तुम्ही टाकू शकता,
Just make sure that you say yes to the 3 questions and agree to the rules
पण मी इथे काही वापरलेलं नाही आहे, तरी तुम्ही बघू शकता पांढराशुभ्र आपला किस झालेला आहे.
out. And with that being said, that's it for this video. Thank you so much for watching, and I'll catch you.
आता थोडं थंड होण्यासाठी वर खाली ह्या किसला पण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला किस वर खाली करायचा आहे, ज्यामुळे ती हवा त्यामधले आपण किंवा ते गरम वाफ जी आहे ती मोकळी करणार आहोत. त्यावर मात्र इथे थंड पाणी घालायचं नाही जास्त, फक्त तो मोकळा करायचा आहे, कारण त्याला मीठ हे लागलेलं आहे. अशा पद्धतीने मी आता पुन्हा दुसऱ्या चाळणीमध्ये ते थंड करण्याकरिता ठेवत आहे, म्हणजे आपलं जे पहिली परात आहे ती लवकर थंड होऊन जाईल आणि आपल्याला टाकायला सोपे जाईल. अशा पद्धतीने मी दोन बॅचमध्ये काढून घेतलेला आहे. दोन टोपल्यामध्ये आपण हा किस केलेला आहे, मोकळा मोकळा व्यवस्थित झालेला आहे. त्याला वरखाली करून घेऊया सतत. त्यामध्ये गरम हवा जर निघाली तर तो लवकर थंड होऊ शकतो. बघू शकता तुम्ही इथे खूप छान मोकळा असा झालेला आहे आणि सरळ आणि साध्या ह्याच्यामध्ये आपण त्याला वाळू घालून घेऊया. इथे दोन मी मेन कापड टाकलेले आहेत. दोन मेन कापडा विरळ विरळ टाकायचे अशा पद्धतीने.
बघू शकता तुम्ही, छान असा विरळ पडत आहे. लहान चाळणीमधला किस मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. आता आपण मोठ्या चाळणीतला देखील किस मोठ्या पॉलिथिनवर घालत आहे. छानपैकी वाळून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा पांढरा शुभ्र किस दिसत आहे आपल्याला. आता वाळून झाल्यानंतर आपण हा किस कशा प्रकारे खाऊ शकतो ते देखील मी तुम्हाला दाखवत आहे. साईडला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आपल्याला. तेल गरम झालेलं आहे आपलं. एक मोठी किसमध्ये आपला चिवडा तयार होतो. तेलामध्ये टाकल्यानंतर छान लगेच तो विरळ आणि मोकळा होतो. इथे आपला आलू लच्छा आलू नमकीन तयार झालेले आहे. अगदी 15 मिनिटांमध्ये आपण 12 महिन्याचं साठवण करू शकतो. एकदा करून ठेवा आणि बिनफिकीरपणे 12 महिने त्याचा वापर करा. लगेच तुम्ही आता हा किस करून बघा आणि अशाच पद्धतीने तुमचा किस पांढरा शुभ्र होते की नाही, छान विरळ विरळ दिसतो का नाही ते मला कमेंट्स करून कळवा. रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे आपला हा किस तयार झालेला आहे. आता मी किस तळून दाखवल्यानंतर त्या किसात आपण थोडेसे शेंगदाणे घालून छान इथे चिवडा करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण थोडे शेंगदाणे त्यामध्ये घालूया, 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता.
त्यावर थोडंसं लाल तिखट किंवा भाजलेली जिऱ्याची पूड घालायची आपल्याला, थोडं उपवासाचं मीठ घालायचं आहे. आपला फराळी चिवडा तयार झालेला आहे. असा किस बनवून ठेवल्यानंतर तुम्हाला केव्हाही आठवण आली तर लगेच कढई ठेवून आपण चिवडा बनवू शकतो. त्यामध्ये आपण 2 मिरच्या घालून घेणार आहोत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं देखील त्यावर घालणार आहोत आपण आणि सुके मसाले आपण त्यानंतर घालायचे आहेत. हा नमकीन चिवडा, चिवडा मसाला त्याच्यामध्येच करून आपण एकत्र केला किंवा डब्यामध्ये भरून ठेवला तर बाहेरगावी जाताना आपल्याला प्रवासामध्ये कशाचीही कमी पडत नाही. जेव्हा वाटलं तेव्हा आपण हा उपवासाचा चिवडा करून खाऊ शकतो. अशाच प्रकारे आपण मसाला देखील बनवून घेऊन जाऊ शकतो. इथे आपला चिवडा पण झालेला आहे आणि बटाटा किस पण छान झालेला आहे. तर लगेच करायला घेऊया आपण. थोडा मसाला देखील तुम्हाला घालून दाखवत आहे. तर करायचं आहे ना आपल्याला पण असा बटाटा किस नक्की करून बघा. कमेंट्स करून मला सांगा की तुमचा किस देखील असा पांढरा शुभ्र आला का. 2.